Smart Ahmednagar news.
दुचाकी चोरणारा सराईत जेरबंद, कोतवाली पोलिसांची कारवाई. अहमदनगर शहरातून दुचाकी चोरणारा सराईत आरोपी कोतवाली पोलिसांनी जेरबंद केला आहे. त्याच्याकडून चोरीच्या चार दुचाक्या असा एकूण 2,60,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गंगाराम बंडू कुऱ्हाडे असे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. चार दुचाक्या ताब्यात. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळालेल्या माहितीनुसार केडगाव परिसरात चोरीच्या दुचाक्या एका पत्र्याच्या शेडमध्ये विक्री करण्यासाठी ठेवल्या असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकून चार दुचाक्या ताब्यात घेतल्या. ही कारवाई विशाल दळवी, संदीप पितळे, सूर्यकांत डाके, रोहिणी दरंदले, दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, सचिन लोळगे, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, संकेत धीवर व राहुल गुंडू यांनी केली.